नाही, उत्तर महाराष्ट्रात ते पूर्ण प्रसिद्ध आहेत. महाराष्ट्रात त्यांना लोक दूर दूरून बोलवतात. त्यांनी आपल्यासाठी वेळ काढला म्हणून आपण त्यांचे स्वागत करू.
मला वाटतं मागच्या एक दीड महिन्यापूर्वी आपण एक मार्गदर्शन शिबिर घेतलं होतं. तर तो मार्गदर्शन शिबिर म्हणजे आज बघायला गेलं दादा, मी व्यायामाविषयी, आहाराविषयी मोफत संपूर्ण भारताभर म्हणजे महाराष्ट्रात माझं एक वेगळी ओळख आहे. न काही एक रुपयाची अपेक्षा करता मी मार्गदर्शन करतो. त्यामधला माझा एक अनुभव आहे, 10 वर्ष मुंबईला राहिला असताना, कारण की आज दिवसभर काम केलं तेव्हा 200 रुपये भेटतात आणि आपल्याला जाणीव आहे त्या पैशातून आणि त्या गरिबीतूनच आपण गेलोय. कारण की आजकाल बघायला गेलं खूप लूटमार चालते. साधा आपण अकॅडमी जॉईन करायला गेलो तिथं 50,000 भरायला सांगतात आणि तेवढी परिस्थिती नसते आपली. तर मग प्रत्येकाला व्यसनापासून मुक्त करणे. आज मी न काही एक रुपयाची अपेक्षा करता तुम्हाला त्या दिवशी मार्गदर्शन केलं आणि त्याचा मोबदला मला आज भेटला. मी बोललो चेसमध्ये, हाईटमध्ये किंवा रनिंग ग्राउंड काही तुम्हाला मदत लागली. आज बघायला गेलं फक्त सोशल मीडियावर मला सोडता येत नाही, कारण की त्यांना पण काहीतरी नियम आहेत. भरती माझ्या इथं दर महिन्याला कमीत कमी 15 ते 20 मुलं मी न काही एक रुपयाची अपेक्षा करता भरतीमध्ये प्रत्येकाला सपोर्ट करतो. बघायला गेलं आपण जो आहार घेतो तो एकदम निष्कळ घेतो. म्हणजे बघायला गेलं चपाती, भाजी, भाकर, खिचडी असं न खाता थोडं पौष्टिक खायला पाहिजे, पालेभाज्या खायला पाहिजे. नाही तर आपला खानदेश एक प्रसिद्ध आहे, साती दिन आपली खिचडी रास. एकच गोष्टीचा गर्व आहे की मी जे मार्गदर्शन केलं न काही एक रुपयाची अपेक्षा करता आणि त्या मार्गदर्शन मोबदला मला भेटला. माझे तीन भाऊ, तीन नाही असे मी प्रत्येक महाराष्ट्रातील कमीत कमी आतापर्यंत या 6 महिन्यात 300 जवान भरती झाले आणि देशसेवेच्या रक्षणासाठी ते आज गेले. याच गोष्टीचा अभिमान आहे. एक रुपयाची अपेक्षा न करता आजही मार्गदर्शन करेल आणि मरेपर्यंत करत राहील. जे भाऊ आर्मी पोलीस भरती तयारी करतायत त्यांनी अवश्य खालील या नंबरवर संपर्क साधा. भारत माता की जय! वंदे.
झंजार होऊनी ललकार आसमानाला. लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी. हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या.